उलटे फिरा, डायरेक्ट उलटे फिरा,
असेच मागे, असेच मागे, मागे मागे इथनंच नमस्कार करतो.
मागे.
या मागे या, असंच मागे अजून मागे,
मारू नको कोणाला, पहिलं सांगतो.
काय सांगाल कशा पद्धतीने?
यार कॅमेरामन काय करताय?
हो उदयजी, हे घ्या.
अरे अंगावर पडाल, अंगावर पडाल.
ओके ओके, विचारा.
आज तुम्ही मनसेच्या शाखेत आलेला आहात आणि मनसेच्या शाखेवर या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयी यांचा फोटो बघायला मिळाला. तुम्ही काय नेमकं मागणं केलं?
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलंय. मला आठवतंय, अटल बिहारी वाजपेयींच्या एका वाढदिवसाला मोहन रावलेंच्या माध्यमातून आम्ही दिल्लीमध्ये वाढदिवसाला सुद्धा गेलो होतो.
या भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय सुसंस्कृत असं नेतृत्व ज्या या महाराष्ट्राने पाहिलं आणि त्यांचं एक वाक्य होतं की काही गोष्टी ज्या भ्रष्टाचाराच्या असतील किंवा कॅरेक्टरलेस, तर चिमट्याने सुद्धा मी शिवणार नाही, असे सुसंस्कृत आणि महाराष्ट्राची हिंदुस्थानची इब्रत राखणारे अटल बिहारी वाजपेयी ज्या पद्धतीने काल पासून जे भारतीय जनता पार्टीचे काही कार्टे हे जे काही करतायत, त्या ज्या ट्रेनमध्ये तो 19 वर्षाचा कॉलेज मुलगा आगे जाओ आगे जाओ असं तुमच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून मी ऐकलं आणि ते आगे जाओ आगे जाओ म्हणण्यामुळे काही नतद्रष्ट लोकांनी त्याला मारहाण केली. ते त्याच्या जिव्हारी लागली, कारण लहान होता तो, त्याला कळेना हे नेमकं काय चाललंय आणि त्यांनी घरी येऊन नंतर सुसाईड केलं. त्या सुसाईडचं कारण अद्यापही आमच्या मुंबई पोलिसांना सापडलेलं नाही. शोध घेतायत, सगळं बघतायत. त्या आई वडिलांच्या शोकामध्ये किंवा दुःखामध्ये आम्ही सामील आहोत, कारण मी एक आई आहे. एक आपलं ऐन तारुण्यात येणारा मुलगा इतक्या क्षुल्लक गोष्टींनी त्याचा जीव गेला आहे, तर त्या आई बाप वडिलांना किंवा त्याच्या नातेवाईकांना नेमकं काय वाटत असेल याचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. सरकारमध्ये असलेले लोक हे विसरतायत का की ते पुत्र शोकाने मग्न आहेत किंवा ते पुत्र शोकामध्ये असताना त्यांच्या पुत्राच्या मरणाचं राजकारण ज्या गोष्टीवर करतायत काय, तर ते सगळ्यांना माहिती आहे ते राजकारण काय करतायत. आज आमच्या बाळासाहेबांच्या स्मृती तळावर गेले, चला हे तर नक्की झालं की बाळासाहेबांशिवाय ह्यांचं पान महाराष्ट्रात हलू शकत नाही. आणि ज्या स्मृती स्थळावर बाळासाहेबांच्या गेले, त्यांच्या मुलाचं किंवा त्यांच्या पुतण्यांचं अख्ख्या महाराष्ट्रात देशात कसं नाव खराब होईल याच्याकडे लागलेले आहेत. अरे सत्ता बत्ता पैसा सगळं तुमच्याकडे, जे कोणी आहेत ते शोधून आणा. आणि मग असं म्हणावंसं वाटतं, त्यांना कुणकुण लागली आहे का की ते भाजपाचेच कार्यकर्ते आहेत? त्या सगळं आमच्यावर शिकवण्याचा मुळात कोणाचाही कार्यकर्ता असू दे जो किंवा नसेल, नागरिक असेल, ते शोधून काढा. त्या मुलाला खऱ्या अर्थाने किमान न्यायिक न्याय द्या. आणि त्याच्या आई वडील, कारण उभारती काठी होती, तारुण्यातलं मुलगा, त्याच्याकडनं अपेक्षा होत्या त्याच्या कुटुंबाच्या, त्या सगळ्याचा एका मिनिटात चक्काचूर झाला. ते त्यांना सांत्वन करायचं सोडून नको त्या गोष्टी करतायत. कुठलं इतकं घाणेरडं राजकारण. मी वारंवार म्हणते, साधू कांड हे पण तुम्हीच केलेलं कांड होतं, पण तुम्ही त्यावेळेला उद्धवजी मुख्यमंत्री होते, त्याच्यातला जो चौधरी आहे त्याला पदरात घेतला कोणी? तुम्ही आता दाखवताय की आम्ही नाही, पण ते घेतलाय. घेतलाच का? तर तो आरोपी होता, तुमच्या मते त्यांनी कांड केलं होतं, पण घेतला का? म्हणजे तुम्ही जे कराल ते सगळं बरोबर. आणि कुठूनही, म्हणजे सकाळी आपण जेव्हा उठतो ना, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम, असं आपल्याला आपल्या गुरुनी आपल्या आई वडिलांनी शिकवलं. हे उठल्या उठल्या या हातात आता उद्धवजींना अजून काय करावं, राजजींना अजून काय करावं, हे उठल्या उठल्या करतायत आणि ते दिवसभर चालवतायत. हे रॉंग आहे. इतक्या तळा गाळा रसा तळाला तुमचं नीच क्रूर पद्धतीने राजकारण थांबवा, हे बरोबर नाही करत आहात. म्हणून आज अटल बिहारी वाजपेयींच्या दर्शनाने आम्ही हेच सांगू, जे कोणी हे बिघडलेले कार्टे आहेत भाजपात, त्यांना जरा सुबुद्धी द्या, कारण तुम्ही अतिशय उच्च असं भाजपाचं एक नेतृत्व आणि तुम्ही ते भाजप तेवढा उंच नेऊन ठेवलाय. आता कुठे नेऊन ठेवला भाजप? गुंडा पुंडांच्या पायाशी, असं बोलावं.
भाषिक आणि प्रांतिक वाद आहे.
गरज म्हणता येणार नाही. आमची बुद्धी आणि सुबुद्धी आमची जागेवर आहे. ज्यांची हल्ली आहे ना त्यांना बरोबर ते कळलंय.
भाषिक आणि प्रांतिक वाद ठाकरे बंधू करतायत असं भाजपकडून म्हटलं जातं.
मुळामध्ये भाषिक वाद हा कधी कुठल्याच ठाकरे बंधूंनी केलं नाही. ज्यांना ज्यांना कारण नसताना माज आला, कारण नसताना तो माज उतरवला गेला, तो महाराष्ट्रात आणि मुंबईत फुकट उतरवला जातो.
ताई, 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 ताई.